ऊपर यांचा आका मेन कोण आहे? आका जो प्रमुख आका आहे, जो आका कुठेही फोन करतोय, कुणाला ह्याची फिर्याद घेऊ नका, त्याचं अमकं करू नका, त्याचं तमकं करू नका, हा जो कोण आका असेल तो आका सुद्धा याच्यामध्ये आला पाहिजे, असं माझं ठाम मत या ठिकाणी तयार झालेलं आहे. कारण त्या आकाच्या सपोर्ट शिवाय हे उद्योग झालेला नाहीये. हे कोण पोर आहेत? एकवीस वर्ष, बावीस वर्ष, तेवीस वर्ष, एवढ्या लहान पोरांना कोण कळतंय? भाषा काय? बघून घेऊ, करून घेऊ, असं करू, तसं करू. स्वतःच्या बापाचंच राज्य असल्यासारखं तुम्ही चालवायला निघाले, ही कुठली पद्धत आहे? अरे लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय ना, लोकांनी तुम्हाला निवडून दिल्याच्या नंतर तुम्ही या असे उद्योग करता, हे चांगलं नाही. अरे मुंगी मारायची सुद्धा कोणाला अधिकार नाही. तुम्ही बाबासाहेबांनी दिलेली जी घटना आहे त्याच्यामध्ये मुंगी सुद्धा मारता येत नाही, मुंगीला बी आडवं जावं लागतंय. तुम्ही माणसं या पद्धतीने मारायला लागले. आणि हा निष्पृह सरपंच, तीन वेळा सरपंच होणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. एक वेळा सरपंच होतो, गाव इटून जातं. दुसऱ्यांदा होतो, आता बदल करा म्हणतात. तिसऱ्यांदा लोक का सरपंच करतायत की कदाचित हा पोरगा शंभर टक्के सगळ्यांचं मन सांभाळीत असेल, सगळ्यांकडे जात असेल आणि लोकनियुक्त सरपंच झालाय तो, कारण ग्रामपंचायत सदस्यांमधून नाही झालेला, लोकनियुक्त सरपंच झाला म्हणजे गावात तीन पाच चार वार्ड असतील, त्या सगळ्या वार्ड मधून मतदान पडलेलं आहे त्याला. एवढं मतदान पडलेला माणूस म्हणजे हा माणसाच्या लोकांच्या गळ्यातला ताईत असणार आहे. लोकांच्या गळ्यातला ताईत असणाऱ्या माणसाची इतक्या निर्घृणपणे तुम्ही हत्या करता तर हे सोपं नाही. आणि आता डीवायएसपी लेवलच्या अधिकाऱ्यावरती अधिकाऱ्याकडे तपास दिलाय. मीना मॅडम कोण आहे? मीना, कमलेश मीना त्यांच्याकडे तपास दिलाय. तर मी आज इथून गेल्याच्या नंतर एस पीकडे जाणार आहे की मीना जे आहे त्यांच्या बरोबरीनं या तपासामध्ये ऍडिशनल एस पींना सुद्धा इन्व्हॉल्व करून घ्या. काल कोणीतरी मी टीव्हीवरती पाहत होतो, इकडं तिकडं काही लोक सीआयडी.